नमस्कार, चॅनलच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण एक शिरोळचं मंदिर पाहणार आहोत, प्रसिद्ध dattguru bojanpatra mandir. Shirol हे दुसेवाडीच्या अलीकडे पाच किलोमीटर असलेलं रम्य गाव आहे आणि इथे नृसिंह सरस्वती यांचा वास होता. चौदाव्या शतकात एकदा ते भिक्षा मागायला आले असताना ब्राह्मणाकडे, तो ब्राह्मण दरिद्री होता, तरीसुद्धा मनोभावे त्याच्या पत्नीने त्यांना जोंधळ्याच्या कण्या दिल्या, पण नंतर तिच्याकडे ते देण्यासाठी पात्र नव्हतं, त्यामुळे त्यांनी एका मोठ्या दगडालाच पात्र समजून भिक्षा ग्रहण केली आणि त्याच्यावर हात ठेवला आणि त्यांच्या हाताचे ठसे उमटलेले इथे दिसतात. असे हे नृसिंह सरस्वती जे दत्तावतार होते त्यांच्या वासानं पावन झालेलं मंदिर अतिशय रम्य आहे. इथे येऊन रोज दत्त साधना लोक करतात आणि गुरुचरित्राची पारायणं पण होतात. या मंदिरात विठ्ठल विठ्ठलाची मूर्ती पण आहे, गणेशाची मूर्ती आहे. शिवाय घोर कष्टोद्धरण स्तोत्र, दत्त द्वादश स्तोत्र आणि अनेक संतांच्या पण म्हणजे वासुदेवशास्त्री टेंबे यांच्या प्रतिमा आहेत. शिवाय प्रदक्षिणा मार्गामध्ये सचित्त गुरुचरित्र दर्शन पण इथे दिलेलं आहे. आपण पाहता आहात की ते भोजन पात्र दाखवलेलं आहे आणि हे जे म्युरल आहे त्याच्यामध्ये दत्तावतारी नृसिंह सरस्वतीला भिक्षा दिली जात आहे, हे आपण पाहता आहात. संपूर्ण मंदिरामध्ये दत्त दिगंबरा दिगंबरा दत्त श्रीपादवल्लभ दिगंबरा असे मंत्र लिहिलेले आहेत आणि वातावरण अतिशय पवित्र होतं. शिरोळ गावामध्येच हे मंदिर आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे दत्तस्तोत्र इथे लिहिलेलं आहे. आणि याशिवाय मी जी कथा सांगितली त्या कथेचं जे वर्णन आहे ते पदरूपी इथे लावलेलं आहे. आणि आपण पाहता जो गाभारा आहे त्याच्यामध्ये ते भोजनपात्र आहे आणि पूर्ण प्रदक्षिणा मार्ग आहे तिथे सचित्त गुरु चरित्र लावलेलं आहे. म्हणजे प्रत्येक अध्याय आणि त्याचं चित्ररूप दर्शन इथे आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा तऱ्हेने हे मंदिर अतिशय पाहण्यासारखं आहे. या परिसरात अनेक इतर मंदिरं पण आहेत आणि मुख्य म्हणजे या परिसरात संत सेना महाराज मंदिर जे आहे ते अगदी जवळ आहे. सुरुवातीला आपण हे पाहूया. दत्त गुरुचरित्राच्या ज्या अनेक कथा आहेत त्या कथा अध्यायानुसार आणि त्याची चित्र इथे लावलेली आहेत, ती वाचून गुरुचरित्राचा अभ्यास होतो. माझं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करत असालच, करत नसाल तर जरूर करा, कारण असे अनेक व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येतो. स्वतः मी फिरतो आणि मोबाईलवर फोटोग्राफी करून असे व्हिडिओ तुम्हाला देतो. तर आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे संत सेना महाराज मंदिर इथे आहे.
आपण आधी पाहूया वासुदेव शास्त्री टेंबे यांची प्रतिमा प्रदक्षिणा मार्गात, ज्यांनी दत्तस्तोत्र लिहिली. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे संतसेना महाराज मंदिर आहे. संतसेना हे एक ना व्यवसायाने नाभिक पण विठ्ठल भक्तीचा प्रसार करणारे संत होते. त्यांचे अनेक अभंग प्रसिद्ध आहेत. त्यांचा महाराष्ट्राबाहेर जन्म झाला असे काय म्हणतात, हे बघण्यासारखं आहे. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.